ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. पलूस कडेगावचे आधारस्तंभ, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन वनश्री लोकनेते माननीय मोहनराव दादा कदम आणि भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजाराम काका महाडिक, उपसरपंच, ग्रामपंचायत नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सगेसोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, मराठा समाजाची मागणी. सोशल मीडियावर जरांगेंचा अपमान सहन करणार नाही, मोहिते यांचे प्रतिपादन. कुणबी मराठा मराठा कुणबी या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीचे निवेदन सकल मराठा समाज खानापूर तालुका यांच्या वतीने तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांच्याकडे देण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयात परिसर एक मराठा लाख मराठासह मराठा समाजाच्या जयघोषाने दणाणून गेला. अंतरवाली सराटी या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 8 जून रोजीपासून उपोषणाला बसले आहेत. अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी, सदरचा सगेसोयरे अध्यादेश पारित करण्यात यावा, तसेच मराठा समाजातील मराठा बांधवांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे राज्य सरकारकडून मागे घेण्यात यावेत या प्रमुख मागण्यांसाठी जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण 5 दिवसापासून सुरू आहे. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे याची नोंद घेऊन महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते, महेश बाबर, दहावीर शितोळे, राहुल बाबर, प्रवीण जगताप, अजय पाटील, उद्धव शिंदे, संतोष बाबर, सतीश बाबर, संदीप शितोळे, रमेश सूर्यवंशी, प्रवीण पाटील, राजकुमार गायकवाड, जालिंदर मोहिते, विवेक गायकवाड, आकाश गायकवाड, छोटा कार्यकर्ता देव जगताप यांच्यासह मराठा समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते.
सोशल मीडियावर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा अवमान होईल अशा पोस्ट काही विघातक वृत्तीचे लोक करत आहेत. त्यांना आमचे आवाहन आहे, चुकीच्या पद्धतीने जरांगे व मराठा समाजाच्या विरोधात पोस्ट करू नका. मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी लढत आहेत, त्यामध्ये त्यांचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही. त्यामुळे समाज माध्यमावर अनाठाई पोस्ट करून अपमान करू नये, अन्यथा आम्हालाही योग्य ती भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते यांनी दिला.
मराठा समाजाचे लढवय्ये माननीय मनोजदादा जरांगे आज सहावा दिवस आहे विना अन्न पाणी घेता आपल्या मराठा समाजासाठी अन्नत्याग करून उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी मनोजदादा जरांगे हे चौथ्यांदा जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत. मी साहेब सकल खानापूर तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण आपणाला आज निवेदन देतोय. काल रात्री प्रदीप सोळंके यांनी आमच्याशी चर्चा केली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील ऑफिसला निवेदन द्यायचं ठरवलं. त्या पद्धतीनं आम्ही आज इथे निवेदन देतोय. आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही संविधानिक पद्धतीनं आम्ही मागण्या आपल्यासमोर सादर करतोय. त्यामुळं आपण या मागण्या आमच्या खानापूर तालुक्याच्या वतीनं आपण सरकारपर्यंत पोहोच कराव्यात. समाजाच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि याचा कुठेतरी उद्रेक होऊ नये या पद्धतीनं आमच्या ह्या मागण्या तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवाव्यात. आमचा अध्यादेश जो काढलेला आहे तो अंमलबजावणी करावी. कालच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाबरोबर देखील आम्ही चर्चा करून त्याचा अध्यादेश आहे तो मान्य करायचा आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ. आज सरकारचे प्रतिनिधी देखील मनोज जरांगेंना भेटण्यासाठी जातील. मात्र हे होत असतानाच मनोज जरांगे पाटील यांच्यावरती विरोधातील कोणी काही टीका करू नयेत हे देखील मी आज आपणाला आवाहन करतो. कारण आमचा हा लढा समाजासाठी आहे. आम्हाला काय दुसऱ्या समाजाला कुठल्याही काही म्हणायचं नाही किंवा त्यांच्या विरोधात हा लढाच नाही आहे. मुळात समाजातील गोरगरीब घटकांना न्याय मिळावा यासाठी हा लढा आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाला देखील आज आवाहन करतोय की आपल्यातले मतभेद विसरून कोण पुढं कोण पाठीमागं याचा विचार न करता, राजकारणाचा विचार न करता, सर राजकारणाचा देखील विचार न करता आपण जो मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी जीवाचं रान करतोय अशा मनोजदादांच्या पाठीमागं राहणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आज आम्ही सर्वजण प्रतिनिधिक स्वरूपात हे निवेदन देतोय. आणि जर जरांगे पाटलांचं मागण्या मान्य करून उपोषण नाही सुटलं तर येणाऱ्या काळामध्ये देखील पुन्हा अतिशय मोठ्या प्रमाणात हा लढा तीव्र तीव्र करणार आहोत, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
एक मराठा.
लाख मराठा.